नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, MDM पोर्टलची महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 सुरू झालेलं आहे आणि आता आपल्याला त्या MDM पोर्टलवर यावर्षीची जी पटसंख्या आहे आपल्या शाळेची ती अपडेट करावी लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे 2 मिनिटांमध्ये आपण MDM पोर्टलवर जी पटसंख्या आहे या सत्राची ती अपडेट कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, MDM portal शालेय पोषण आहार पोर्टलवर सन 2024-25 करिता पटसंख्या अपडेट कशी करावी, Update enrolment on MDM portal याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मोबाईलवरून हे सगळं काम आपलं अगदी सहजपणे होणार आहे. फक्त आपल्याला हा व्हिडिओ जो आहे हा स्किप न करता बघायचा आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. MDM पोर्टलवर आपल्याला या सत्राची पटसंख्या आहे ती अपडेट करायची आहे. तर बघा, आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोममध्ये आपण MDM portal हे टाईप करून घेणार आहोत. तिथे हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, खाली आपल्याला एज्युकेशन महाराष्ट्राची ही जी साईट दिसत आहे यावर यायचं आहे आणि ही जी साईट आहे आपल्याला सर्च करायची आहे इथे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्याबरोबर MDM पोर्टलचं हे जे लॉग इनचं पेज आहे आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन झालेलं आहे आणि इथून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला आपल्या MDM पोर्टलचा ID password टाकून लॉग इन करावं लागणार आहे. तर मी अगोदर लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण पुढची जी माहिती आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, मी इथे माझ्या शाळेचा MDM पोर्टलचा ID आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे आणि आता लॉग इनचं जे बटन आहे त्यावर मी क्लिक करणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण MDM पोर्टलमध्ये लॉग इन होणार. लॉग इन सक्सेस म्हणून आलेला आहे आणि आता आपण अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर आलेला आहे. तर बघा, इथे एक छोटंसं नोटिफिकेशन आलेलं आहे, I have read all information. यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा, आपल्या शाळेचा इंटरफेस MDM पोर्टलचा अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे इथे. तर मी थोडं झूम करून घेतो. मोबाईलवरून आपलं काम हे अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, इथे वरच्या बाजूला जे केशरी रंगाची पट्टी आहे यामध्ये ज्या महत्त्वाच्या टॅब आहे त्या आहे. तर याला आपल्याला स्क्रोल करायचं आहे या बाजूला आणि शेवटून बघा दुसरी जी टॅब आहे ती आहे एनरोलमेंटची. ही शेवटी क्लोजिंग बॅलन्सची आहे आणि त्याच्या अगोदर एनरोलमेंटची टॅब आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक सब टॅब उघडलेली आहे एनरोलमेंट म्हणून, यावर सुद्धा क्लिक करणार आहोत आपण. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आता नवीन इंटरफेस येणार आहे एनरोलमेंटचा अशा पद्धतीचा. तर बघा, हे एनरोलमेंटची टॅब आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीचा जो इंटरफेस दिसत आहे, इथे आपल्याला या सत्राची जे पटसंख्या आहे ती टाकून घ्यायची आहे आणि वर बघा दोन बटन आपल्याला दिसणार आहे, अपडेट आणि फायनलाइजचं. तर आपल्याला अगोदर अपडेट करायचं आहे, नंतर फायनलाइज करायचं आहे. तर बघा, मी आता माझ्या शाळेची जी पटसंख्या आहे या सत्राची ती इथे टाकून घेणार आहे. पहिल्या वर्गामध्ये जे काही असेल ते टाकून घेणार आहे.
इथे दुसरा वर्ग आहे, त्यानंतर तिसरा वर्ग आणि त्यानंतर चौथा वर्ग. अशा पद्धतीने आपल्याला ती पटसंख्या जी आहे ते टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपली जर शाळा 1 ते 4ची असेल तर तेवढ्याच टॅब आपल्याला तिथे ओपन दिसणार आहे, बाकीच्या त्या तिथे लॉक असणार आहे. तर बघा, मी पटसंख्या टाकून घेतली आहे. वर आता आपल्याला अपडेटचे जे बटन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे अपडेट होणार आहे अगदी सहजपणे. तर बघा, तिथे डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, म्हणजे ही माहिती आपली अपडेट झालेली आहे. याचा मी स्क्रीनशॉट काढून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हीच माहिती आपल्याला आता फायनलाइज करून घ्यायची आहे. तर बघा, फायनलाइज करण्यासाठी बाजूला जे बटन आहे फायनलाइजचं, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. तर बघा, इथे एक आपल्याला कन्फर्मेशन विचारणार आहे. Education Maharashtra says, "Do you really want to finalize?" तर याला मी आता ओके करून घेणार आहे. ओके केल्यानंतर ही जी माहिती आहे ही फायनलाइज होणार आहे. तर बघा, फायनलाइज सक्सेसफुली असा मेसेज तिथे आलेला आहे, म्हणजे आपली जी माहिती आहे ही फायनलाइज झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला MDM portal जे आहे त्यावर आपल्या शैक्षणिक सत्र 2024-25 करिता आपली जी पटसंख्या आहे ती अपडेट करायची आहे आणि अपडेट आणि फायनलाइज झाल्यानंतर इथे जी आपण पटसंख्या भरलेली आहे ती लॉक होणार आहे. आता आपल्याला ती तिथे लॉक झालेली दिसणार आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून आपली पटसंख्या जी आहे MDM पोर्टलवर ती आपल्याला अपडेट करता येणार आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला नक्की हे समजलेलं असेल आणि आपल्या मोबाईलवरूनच हे काम अगदी सहजपणे होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.